ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दिनकरराव जाधव हायस्कूल वसर्डेमध्ये गुरुपौर्णिमा उत्साहात. वसंतदादा पाटील शिक्षण संस्थेच्या दिनकरराव जाधव हायस्कूल वसर्डे या प्रशाळेमध्ये गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. कार्यक्रमाच्या प्रारंभी मुख्याध्यापक डी एस कल्याणकर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून दीप प्रज्वलन करण्यात आलं. यावेळी इयत्ता नववीच्या विद्यार्थिनींनी सर्व गुरुवर्यांचं पाद्यपूजन करून तसेच पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या.
मुलींनी काव्यगायन करून गुरूंचं महत्त्व सांगणारे एक नाटक सादर केलं. इयत्ता नववीचे विद्यार्थी श्रीधर हवालदार, संस्कार पाटील, कामिनी राऊळ, रेवती मोरे, समीक्षा वेळू, समृद्धी पालकर, तृप्ती शिंदे, आर्या पाटील यांनी गुरूंचे आपल्या जीवनातील महत्त्व आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. सहाय्यक शिक्षक ए आर चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आर एम खेतल यांनी मनोगत व्यक्त करताना भारतीय संस्कृतीमध्ये असणारे गुरूंचं महत्त्व तसेच गुरु शिष्यांच्या महान जोड्या याबद्दल बोलताना गुरु हे केवळ शिक्षणच देत नसून ते आपल्या शिष्याला सन्मार्ग दाखवतात व ध्येय प्राप्तीचा मार्ग दाखवतात आणि आपल्या आयुष्याला वळण देतात. म्हणून गुरूंचा शोध घ्यायला जाऊ नका, तेच तुमच्या भेटीला येतील, फक्त ते आपल्या आयुष्यात येण्याइतपत स्वतःची पात्रता तयार करा असे सांगत महाभारतातील काही उदाहरणे सांगून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापक डी एस कल्याणकर यांनी विद्यार्थ्यांनी स्वतःमध्ये इष्ट ते बदल घडवून स्वतःच्या व्यक्तिमत्वाला योग्य वळण लावावे व त्यासाठी संयम, जिद्द, चिकाटीने काम करावे असे आवाहन केलं. या संपूर्ण कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन तृषाली पाटील यांनी केलं. यावेळी कल्याणी पालकर, वैष्णवी कोटकर, श्रुतिका पाटील, हर्षदा बुरान, सायली पालकर, शुभांगी पाटील या विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. कार्यक्रमास ज्येष्ठ शिक्षक A R Chavan, R M Khatal, Rushali Patil, Satapa Kamble, R M Khetal, Dilip Patil, Sambhaji Kelaskar, Madhukar Bagdi व प्रशालेचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन स्नेहल पाटील व आभार तृषाली पाटील यांनी मानलं. कार्यक्रमास संस्थेचे अध्यक्ष सत्यजित जाधव, सचिव बाळासो कोटकर व सर्व संचालक यांचे विशेष सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी नारायण सुतार, सोनाळी.